Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
साधूच्या वेशात येऊन महिलेला फसवणूक करत सोने लंपास. बेला पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका धक्कादायक घटनेत साधूच्या वेशात आलेल्या तिघांनी महिलेला भीती दाखवून तिचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. बेला येथून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या टेंभुर्णी, तालुका व जिल्हा नागपूर येथील सौ उषा केशव नेहारे यांच्या घरी साधूच्या वेशात तीन व्यक्ती आले. महिलेला घरात एकटे असल्याचं पाहून या तिघांनी तुझ्या घरावर मोठे संकट येणार आहे अशी भीती घालून अंगावरील दागिने काढून नेण्यास भाग पाडले आहे. दागिने घेतल्यास संकट टळेल व दुसऱ्या दिवशी दागिने परत करू असं सांगून तिन्ही आरोपी दागिने घेऊन पसार झाले. या प्रकरणी बेला पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या 24 तासात आरोपींना अटक केली आहे. विजय सुजीराम वाघ वयवर्ष 26, राजू पिसाराम गुजर वयवर्ष 26 व दीपक तुळशीराम यागेकर वयवर्ष 57, सर्व राहणार सेलू सरोधी मोहल्ला, वार्ड क्रमांक 2, जिल्हा वर्धा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे. पोलिसांनी आरोपींकडून 1,01,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले आहे. या जलद कारवाईमुळे बेला पोलिसांचे सर्वत्र कौतुक होते आहे. तुषार मुठाळ, Jansangramnews, बेला.